आपला आपुलकीचा एकच प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर चला, आज आपण भेट देणार आहोत चिचाळ येथील मंडईला. चिचाळ हे गाव भंडारा पोहणी रोडवरून अड्याळला जर तुम्ही पोहोचले तर तिथून उजव्या हातावर एक फाटा फुटतो चकाऱ्यावरून, तिथून पाच किलोमीटर आहे. तर या मंडईचे वैशिष्ट्य काय आहे? ही भंडारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध मंडई आहे. ते एक डिसेंबर आणि दोन डिसेंबरला राहतो. या वर्षीपासून ही दोन दिवस मंडई भरवल्या जातो. यामध्ये अस्सल आपली मराठी संस्कृतीची जोपासना केल्या जातो. दिवसाला राष्ट्रीय कथासार गोंधळ आणि रात्रीला आपली झाडीपट्टीतील नाटक आणि मराठमोळ्या लावण्या या खास मनोरंजनाची मेजवानी चिचाळ या ठिकाणी केली जातो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जो कथासार गोंधळ सादरीकरण केला जातो दिवसाला, ते सादरीकरण करणारे शासकीय सेवेमध्ये आहेत आणि त्यांनी आपली संस्कृती जोपासली आहे. तर चला, खूप वेळ न करता आपण चिचाळच्या मंडईला भेट देऊया.